बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. चिपळी टाळ मृदुंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. चिपळी टाळ मृदुंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. दैवत माझे विठ्ठल रखुमाई, ओढ मनाची घेऊन जाई. दैवत माझे विठ्ठल रखुमाई, ओढ मनाची घेऊन जाई. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचं कीर्तन रोज. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचं कीर्तन रोज. टाळांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. टाळांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं.